नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज घेऊन आलो आहे एका चालू आणि ज्वलंत विषयावरची माझी वात्रटिका कविता. योगायोगानं आज पिंक जॅकेट अंगावर आलेलं आहे. तो योगायोगच आहे, तो काही म्हणजे दादासारखा असं काही वेगळं नाही. आणि दादानेही खुलासा केलेला आहे की पिंक जॅकेट म्हणजे प्रत्येकाला काय घालायचं हे त्याचा त्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळं त्यांनी तर पत्रकाराजवळ सांगितलं, पत्रकाराच्या समोर सांगितलं की मला आवडलं मी घातलं. तर आज हे पिंक जॅकेट योगायोगानं आलेलं आहे आणि आजचा विषय मी निवडलेला आहे आणि तो विषय म्हणजे <clears throat> बोगस योजना, योजनेमध्ये असलेले बोगस लाभार्थी. मग ती कोणतीही बोगस असो, कोणतीही योजना असो, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्याचा योजनेचा फायदा घेण्यासाठी बोगस लाभार्थी मध्ये शिरू लागलेले आहेत. आणि अशाच एका योजनेचा पर्दाफाश सध्या टी व्हीवर चालू आहे. यू पी एस सीमध्ये बोगस अपंग प्रमाणपत्र घेऊन त्याचा फायदा एका लाभार्थ्यानं घेतलेला आहे, ते जगजाहीर झालेलं आहे. परंतु मला याचं आत्मचिंतन करावं वाटलं की मी बत्तीस वर्ष महसूल विभागामध्ये सेवा केली. मला असे अनेक अनुभव आले की महसूलकडं बहुतेक स्कीम सगळ्या शासनाच्या महसूल खात्यामार्फत राबवल्या जातात. मग त्याच्यामध्ये पगार वाटका वाटपाच्या ज्या स्कीम आहेत, मग ती श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी असेल, इंदिरा गांधी निराधार भूमिहीन शेतमजूर योजना योजना असेल, दारिद्र्य रेषा असेल, प्रत्येक योजनेमध्ये पहिलं काय असायचं आमच्या लहानपणी, अशा योजनेचा लाभ घेणं म्हणजे लहानपणा वाटायचा, अपमान वाटायचा लोकांना की नको, जे खरे लाभार्थी त्यांना लाभ घेऊ द्या, आपण चांगले आहेत, आपल्याला काय गरज आहे. परंतु आता तसं नाही राहिलं. आता त्याच्यात माझं नाव आलं पाहिजे, निदान बायकोचं तरी आलं पाहिजे. आणि म्हणून मी एक त्याच्यावर वात्रटिका लिहिली होती की दारिद्र्य रेषेत नाव यावे इच्छा माझी फार आहे, दारिद्र्य रेषेत नाव यावे इच्छा माझी फार आहे, आणि अर्ध्या किमतीचे धान्य न्यायला स्वतःची कार आहे. वा वा दारिद्र्य रेषा. म्हणजे प्रत्येकाला वाटतं किमान माझ्या बायकोचं तरी नाव त्याच्यात घेतलं पाहिजे आणि लाभ मिळाला पाहिजे. काय नैतिकता झाली आहे, नीतिमत्ता नावाची गोष्ट राहिली आहे का आपल्या देशामध्ये? का म्हणून अशा बुद्ध्या व्हायल्यात लोकांना? आणि मग असे नैसर्गिक आपत्त्या आणि जे संकट यायला लागलेत ते याचाच परिणाम नसेल ना?
असं कधी कधी मनाला वाटतं की लोक असं का वागायलेत असं, आणि असा गैरफायदा घेऊन काय मिळणार आहे त्यांना. अहो, हे उघडं पडलं म्हणून मग याच्या आधी यू पी एस सीमध्ये असे किती बोगस लोक गेले असतील आणि त्यांनी खऱ्या लोकांच्या पोटावर किती पाय दिला असेल याचा कुणी विचार केलाय कधी? आणि मग जे खरे लाभार्थी आहेत त्यांचं काय आहे? अहो, तुम्हाला अपंग व्हायची हौस आली काय? त्या अपंगाला त्याचं दुःख विचारा. आपल्या धडधाकट शरीराला एखादा अवयव नसला म्हणजे त्याचं दुःख काय असतं ते त्या अपंग बंधूला किंवा अपंग दिव्यांग भावाला विचारा की तो त्या अवयवा शिवाय कसा जगत असेल, कशी ॲडजस्टमेंट करीत असेल. आणि तुम्हाला ती हौस आली आहे, त्याला देवानं तशी देणगी दिली, तुम्ही त्याच्यामध्ये चाललात. अरे वा वा तुमची इमानदारी, वा तुमची नैतिकता, काय म्हणावं याला, कीव येते आणि लाज वाटते तुमच्या अशा वागण्याची. आणि म्हणून मी आज असा विषय निवडलाय की तुम्हाला अपंग व्हावं वाटायलंय. म्हणून माझी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे की ह्या अपंगावर एक समिती नेमून सर्वे करा, त्याचा गावागावामध्ये तालुका लेवलवर सर्वे करा आणि हे बोगस अपंग शोधून काढा. त्यांनी जो आत्तापर्यंत लाभ घेतलाय तो त्यांच्याकडून वसूल करा आणि यापुढे जर त्यांना लाभ घ्यायची इच्छा असेल तर त्यांचा एखादा अवयव काढून टाका. काय चूक आहे याच्यामध्ये माझं? काढा एखादा अवयव त्यांचा. एखादा हात पाय नसला तर काय होतंय, तुला फायदाच घ्यायचा आहे ना. अरे बाबा, ज्याला देवानं ज्याला ज्याला देवानं दिव्यांग केलंय त्याच्या दुःखात त्याला सहानुभूती दाखविण्याच्या ऐवजी, त्याला साथ देण्याच्या ऐवजी त्याचा लाभ तू घ्यायला लागलास. मग तुलाच अपंग का करू नये? तुला तुलाच एखादा अवयव तुझा कमी का करू नये? मी मागेही म्हणून गेलो की जशास तशी शिक्षा दिल्याशिवाय लोकांना अक्कल येणार नाही. आणि म्हणून तुम्ही पहा, आता एखाद सहज जर एस टी स्टँडवर गेलं आणि आपण एस टीमध्ये बसलो तर त्याच्यामध्ये प्रत्येक एस टीमध्ये किमान दोन चार तरी बोगस अपंग, बोगस दिव्यांग सापडतील आपल्याला. त्यांनी वन फोरचं तिकीट काढलेले. आणि मग हे देणारे कोण असतील? त्यांना अपंगाचं प्रमाणपत्र देणारे तेवढेच दोषी आहेत, त्यांनाही अपंग करा एकदा, काय हरकत आहे? कशामुळे द्यायलेत ते खोटे प्रमाणपत्र? आणि हे वन फोर्थ वाले इतके शिरजोर आहेत, त्यांना माहित आहे ते अपंग नाहीत ते, परंतु ते कंडक्टरवर सुद्धा स्वार होतात. कंडक्टरला कळतं बिचाऱ्याला की हा खोटा आहे म्हणून, बोगस आहे म्हणून, पण त्याच्याजवळ सही शिक्क्याचं प्रमाणपत्र आहे.
मग तर नाविलाज होतो कंडक्टरचा आणि वन फोर्थ द्यावं लागतं. मग शासनाच्या उरावर हे कशामुळं? एकतर हे लोक पगारी आहेत. मी अनुभवाचे बोल आहेत माझ्या. मी ज्यावेळेस दौऱ्याला जायचो एस टीनं त्यावेळेस दोन चार तरी अपंग असायचे एस टीमध्ये की ज्याचं काहीच वाटत नव्हतं, हे अपंग कसा अपंग आहे, याला काय कमी आहे, ह्याचा विचारच करता येत नव्हता. कशामुळे ह्यो अपंग आहे काही कळतच नव्हतं, पण गपचूप बसावं लागायचं. मग याला कोण जबाबदार आहे? हे कुठपर्यंत चालणार असं? हे एखादं प्रकरण उघडं पडलं की चर्चा होते आणि पुन्हा जैसे ते जसं आहे तसं चालू. आधार कार्डावरले वय बदलले लोकांनी अर्ध्या तिकिटासाठी. अरे वा रे वा नैतिकता, काय म्हणायचं याला? काय शासनानं कोणत्या योजना राबवाव्यात की नाही, का बोगसच लोकांच्या पाठीमागं लागावं? चुकीचं आहे हे. प्रत्येकानं आत्मचिंतन करायला पाहिजे की जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यावर काय वेळ आहे, ते कसं कसं ऍडजस्टमेंट करतात, कसे जगतात, आपले अवयव वाचून, हे त्यांचं दुःख त्यांना माहिती. आणि तुम्ही त्यांच्यात शिरू लागलात, त्यांचा लाभ घ्यायला लागलात, त्यांचं रिझर्वेशन असलेलं सीट एस टीचं त्याच्यावर तुम्ही बसायला लागलात. अपंग नसताना शासनाची पगार उचलून अपडाऊन करणारे कर्मचारी वन फोर्थ मध्ये चाललेत हो. अरे काय तुमची नैतिकता आहे, काय नीतिमत्ता आहे, कुठं चाललाय देश आपला सरकारी योजनेचा लाभ घेण्यामुळं? काय काय करणार आहेत काय तुम्ही एवढा फायदा पाहून, एवढा पैसा बचत करून, एवढा पैसा मागं टाकून? काय कोणाचा शेवट माहित आहे कोणाला? नाही. आणि मग असं का वागायला? नका वागू असं, नका फायदा घेऊ, ज्याची त्याला फायदा घेऊ देत जा, जो पात्र आहे त्याला फायदा घेऊ घेऊ देत जा. घुसमट व्हायची माझी सर्व्हिसवर असताना, मनाची माझ्या कधी कधी घुसमट व्हायची. मनाविरुद्ध केलं की रात्रभर झोप यायची नाही, परंतु पर्याय नव्हता, प्रवाहासोबत वाहावं लागायचं, नाहीतर जीना हराम करतात हे लोक जे बोगस आहेत ते. दुसऱ्याचं लय नियमानं वागतात का तुम्ही, बघू तुमचं बी मग. अरे वा. आणि म्हणून हा विषय मी आज निवडलेला आहे. जे बोगस असतील त्याने अजूनही धडा घ्यावा, शासनाची चौकशी होत नाही तोपर्यंत आपलं कार्ड बदलून घ्यावं, बोगस अपंगाचं प्रमाणपत्र असेल तर ते कॅन्सल करावं. पण एकदा का चौकशी झाली तर मग मात्र तुम्हाला शिक्षा भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. मग मात्र तुमचा घडा भरल्यानंतर मग तुम्हाला झाडाझडती द्यावीच लागणार आहे. मग कुणाच्या नावानं खडे फोडण्यात मतलब नाही. आणि म्हणून माझी त्या बोगस बांधवांना सुद्धा विनंती की अजूनही वेळ गेली नाही, अजूनही सुधरा. आणि शासनाला विनंती आहे की हे बोगस दळणातल्या खड्यासारखे निवडून काढा आणि द्या शिक्षा त्यांना.
आणि म्हणून आजचा माझा विषय निवडलाय. ऐकूया माझं माझी आजची कविता वात्रटिका. नाव आहे नकली दिव्यांगाचे असली अंग. नकली दिव्यांगाचे असली अंग. ऐकूया. भ्रष्टाचाराचा डंका आता गल्ली ते दिल्ली वाजत आहे. त्याच्यात काही पर्यायच नाही, वा वादच नाही त्याच्यामध्ये, आहेच आहे सगळीकडं. भ्रष्टाचाराचा डंका आता गल्ली ते दिल्ली वाजत आहे आणि बोगस अपंग दाखल्याचं प्रकरण युपीएससीत गाजत आहे. खालच्या लेवलला तर कुणी लक्षच देईना, पण आता युपीएससी जिल्ह्याचा जो मालक असतो कलेक्टर, ज्याच्या हातात जिल्हा सोपविला जातो, तो जर असा बोगस कॅटेगरीतून येत असेल तर किती किती भयानक आहे हे. आणि म्हणून भ्रष्टाचाराचा डंका आता गल्ली ते दिल्ली वाजत आहे आणि बोगस अपंग दाखल्याचं प्रकरण युपीएससीत गाजत आहे. प्रत्येक सरकारी योजनेत असे बोगस प्रकार घडत असतात. प्रत्येक सरकारी योजनेत असे बोगस प्रकार घडत असतात आणि भुरट्या चोऱ्या संपादल्यानंतरच मोठे दरोडे पडत असतात. बघा, बरोबर आहे की नाही? लहान असो की मोठा, त्याला पकडलं तरच चोर असतो. लहान असो की मोठा, त्याला पकडलं तरच चोर असतो आणि सत्य बाहेर येईपर्यंत त्याच्या बोलण्यात जोर असतो. भेट नाही ते कोणाला, दरडावून बोलतोय ते जोपर्यंत उघडं पडत नाही तोपर्यंत. एस टी स्टँडवरच्या बस तपासा, दिव्यांगाचे प्रताप दिसतील. विनंती आहे माझी, एस टी स्टँडवरच्या बस तपासा, दिव्यांगाचे प्रताप दिसतील आणि प्रत्येक बसमध्ये अपडाऊन करणारे दहा तरी बोगस दिव्यांग असतील. बघा तुम्ही निघतेत का नाही ते. विशेष म्हणजे हे सगळे बोगस सरकारी कर्मचारी असतात. विशेष म्हणजे याच्यातले बहुतेक बोगस सरकारी कर्मचारी असतात आणि बसमध्ये म्हाताऱ्याला उभे करून स्वतः वन फोर्थ काढून बसतात. वा, काय नीतिमत्ता आहे. सध्या वाटप चालूच आहे तर मी कोपरखिळी मारली आहे शासनाला की तुम्ही आता सगळ्यांचेच लाड करायला लागलात, मग आता या दिव्यांगाचा होऊ द्या एकदा बोगस दिव्यांगाचा लाड करा. माझ्या या शेवटच्या ओळी शासनाने ऐकाव्यात. सध्या वाटप चालूच आहे तर त्यांच्याही ताटात थोडं वाढा आणि बोगस दिव्यांगासाठी एखादी लाडके अपंग ही योजना काढा. सध्या वाटप चालूच आहे तर त्यांच्याही ताटात थोडं वाढा आणि बोगस दिव्यांगासाठी एखादी लाडके अपंग योजना काढा. धन्यवाद. माझं अत्यंत कटू असलेलं हे वास्तव लागण्यासारखं बोलणं, ज्याला लागलं असेल त्याला माझा विलाज नाही, तो योगायोग आहे. परंतु ज्याला आवडलं असेल, पटले असेल तर त्यानं कमेंट करावी, ज्याला पटलं नसेल त्यानंही कमेंट करावी की तुम्ही खूप शहाणे झाले, माहीत आहे जगावेगळे तुम्ही येते, तशीही कमेंट करावी. ऐकून घ्यायला तयार आहे मी. परंतु माझा आजचा विषय कसा वाटला याबद्दल कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.